सन्माननीय व्यासपीठ, उपस्थित सर्व बंधू भगिनींनो, आज विजयी संकल्प सभा आपल्या उपस्थितीमुळं पंचवीस हजार लोकांची जी उपस्थिती आहे, यांनी जरी मतदान केलं तरी आपली पंधरा जानेवारीला जे इलेक्शन होणार आहे ते अतिशय मोठ्या मताधिक्याने आपण विजयी होऊ. आपल्या उमेदवारामध्ये गायत्रीताई मेढे कोकाटे, बाबूराप्पा चांदरे, पार्वतीताई निमन, अमोलभाया बालवडकर ह्या चारही घड्याळाच्या बटनाला आपण मतदान करून सर्वात जास्त Maharashtra त एक नंबर मताने आपल्याला निवडून द्यायचं आहे. आपली खरी दिवाळी आप्पा आणि अमोल भैया साजरी करत असतात. आपल्या सुखदुःखात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आप नेहमी चोवीस तास उपलब्ध आहे. आपल्या मराठवाड्यातील लोकांना सुद्धा आमचे राष्ट्रवादी सर्व पदाधिकारी नेहमीच सहकार्य करत असतात. अजितदादाच्या माध्यमातून शाहू फुले आंबेडकरांच्या विचाराने आम्ही सर्वजण काम करत असतो. आपल्याला पुन्हा एकदा नम्र विनंती करतो की येणाऱ्या इलेक्शनमध्ये चारही उमेदवार जास्तीत जास्त मताने आपल्याला निवडून द्यायचं आहे. धन्यवाद.